हाय, हॅलो, नमस्कार. मी गौतमी शिकलगार. तरुण भारतमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, वर्षभर आपण MPSCच्या निकालाची आतुरतेने वाट बघतो. एकदाचा निकाल लागला की Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून एक घवघवीत यश आपल्याला पाहायला मिळतंय आणि यंदाच्या वर्षी कोल्हापुरातून हे घवघवीत यश आपल्याला पाहायला मिळाले. तर आत्ता आपण आहोत कोल्हापुरातल्या कसबा बावड्यामधल्या सायली किरण भोसले यांच्याकडे, ज्यांनी अनुसूचित प्रवर्गामधून राज्यात दुसरा क्रमांक पटकावलाय. माझ्यासोबत सायली.
की रिझल्ट जो होता तो अपेक्षेपेक्षा खूप लेट आला. असं वाटत होतं की 6-6:30ला येऊन जाईल.
हो.
सगळे खूप असे अपेक्षेने बसले होते, मोबाईल हातामध्येच घेऊन होते की आत्ता येईल लिस्ट, मग येईल. पण तो जो आहे तो लेट आला आणि माझं असं होतंय की आज लागेल की नाही ही थोडी मला भीती होती. पण ज्यावेळी ते लिस्टमध्ये नाव बघितलं आणि त्याच्यामध्ये मी बघितलं तर मी माझ्या कॅटेगरीमध्ये सेकंड आले. हे बघून म्हणजे ज्या क्षणाची एवढ्या दिवस मी व्हिज्युअलाइज केलेलं होतं, मॅनिफेस्ट केलेलं होतं, तो मला प्रत्यक्षात त्यावेळी जे आहे ते अनुभवायला मिळाला. माझ्या घरच्यांचे चेहऱ्यावरचे रिॲक्शन असेल, त्यांनी त्यावेळी जी माझ्या वडिलांना मी मिठी मारली त्याचं मी खूप दिवसापासून व्हिज्युअलाइज केलेली होती. म्हणजे खूपच भारी होता तो दिवस, म्हणजे माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस होता असं मला वाटतं.
हो, म्हणजे तुझा आनंद मला चेहऱ्यावर दिसतोच आहे आणि मी आता आम्ही सगळे घरात आल्यानंतर ना जी गर्दी होती ती पाहून तरी इमॅजिनच करू शकत नाही. तर मग इतकं यश मिळवलेस, खूप कष्ट केलेस, 100% ह्या मागच्या कष्टामागं खूप गोष्टी प्रेरणादायक आहेत. तर तुझा लहानपणापासूनचा ते आतापर्यंतचा शैक्षणिक प्रवास कसा होता?
माझं 10वीपर्यंत शिक्षण जे आहे ते MLJ high school Kolhapur येथे झालेलं आहे. 11वी 12वी मी जे आहे ते DY Patil कॉलेजमधून केलेलं आहे. तर शाळेला असताना मी जे आहे ते बसने जायची. तर 5वीमध्ये त्यांना असताना बसने मी कलेक्टर ऑफिसच्या इथून जायचे. तर त्यावेळी जे होतं ते मला असं खूप अशी क्युरियोसिटी असायची की हे ऑफिस कोणाचं आहे, आणि मग मी पप्पांना येऊन विचारायची. मग तिथूनच एक ठरलेलं होतं की आपल्याला इकडे जे आहे तो प्रवास आपला हे करायचा आहे. शाळेमध्ये जर बघितलं तर मी काय अशी खूप हुशार वगैरे नव्हते, एक ॲव्हरेज स्टुडंट होते. मला एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये जे आहेत स्पोर्ट्स असेल, डान्स असेल, ह्याच्यामध्ये गॅदरिंग ह्याच्यामध्ये इंटरेस्ट होता. आणि नंतर मग जो आहे तो ठरवलेला होता तसा मग हा प्रवास जो आहे तो माझा चालू झाला.
आणि कॉलेज कशातनं केलंस तू?
माझं ग्रॅज्युएशन जे आहे ते इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन मध्ये इंजिनिअरिंग जे आहे ते न्यू पनवेलमधून कंप्लीट झालेलं आहे.
म्हणजे टेक्निकल मधून झालेलं आहे तुझं.
Yes ma'am, yes.
मग टेक्निकल विषयातनं MPSC कसा काय बरं ट्रॅक चेंज झाला?
मला मॅम ॲक्च्युली याच्याबद्दल, ह्या एक्झाम्सबद्दल माहिती होतं की इथं ॲक्च्युली रियालिटी काय आहे, सक्सेस रेशो किती आहे, आणि त्याच्या ह्याने मला वाटत होतं की आपल्याकडे एक प्लॅन बी स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी आणि माझ्या वडील, माझ्या फॅमिली आम्ही डिस्कशन करून जे आहे ते इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलं. पण त्याच्यानंतर जो आहे ते इकडेच मी जे आहे ते शिफ्ट झालेले होते.
क्लिक मोमेंट होती तुझी लहानपणापासून जी प्रशासकीय इमारती वगैरे बघत होतीस.
तर तिथे विचार केल्यानंतर सुरुवात झाली तुझी अभ्यासाला, तर त्या अभ्यासाचं नियोजन इथपर्यंत येण्यासाठी काय काय केलं होतंस? तुझा डेली रुटीन कसा होता?
माझं नियोजन जर बघितलं तर प्रत्येक 3 स्टेजमध्ये वेगळं वेगळं असायचं. पण मला एक सवय होती की मला प्रत्येक गोष्टीचं म्हणजे मंथली असेल, वीकली असेल, डेली जे आहेत ते प्लॅनिंग करण्याची खूप सवय होती. आणि त्याचं असं होतं की मला जे काही मी टार्गेट्स ठरवते ते मला 90% तरी कंप्लीट करायचे आहेत. मग वेळोवेळी माझे जे मार्गदर्शक असतील, CDPO Mayur Gilda ma'am असतील, संकल्प देशमुख इरायस अकॅडमीचे, तर त्यांच्याकडून मी माझं जे आहे ते अकाउंटेबल पण राहायचे आणि त्यांच्याकडून पण जे आहे ते माझा अभ्यास जो आहे तो मी अनालिसिस करून घ्यायचे. तर असं माझं नियोजन असायचं की प्लॅनिंग माझ्याकडे असावं आणि ते माझं 70 to 80% execution करणार, हे माझं असायचं.
आता प्रशासकीय विभागाला तू प्राधान्य the less, आता तू प्रशासकीय अधिकारी होणार आहेस. सो कोणती पोस्ट तुला म्हणजे पहिल्यापासून स्वप्नात आहे आणि तुझे ॲक्शन प्लॅन्स काय ठरले?
माझी जी बघितलं तर ड्रीम पोस्ट जी आहे ती सध्या तर DYSP जी आहे, डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस ही आहे. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर मला एक अभिमान वाटतोय की जो माझ्या आजोबांपासून जो वारसा होता, माझ्या आजोबा जे आहेत ते सहाय्यक फौजदार होते, वडील पोलीस निरीक्षक आहे. आता तो मला पुढे कंटिन्यू करण्याची एक संधी मिळालेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला असं वाटतं की लोक माझ्याकडे तक्रार घेऊन येतील, त्यांचे जे काही समस्या असतील त्याला जे आहे ते चांगल्या प्रकारे न्याय देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन असं मला वाटतं.
MPSC म्हणजे खूप तपश्चर्याच म्हणायला लागणार आहे. मग त्यामधून कधी रिलीफ हवा असेल किंवा ब्रेक हवा असेल, खूपच स्ट्रेस झालाय अभ्यासाचा, तेव्हा तू काय करायचीस? पुस्तकं हे तुझे पार्टनर्स होतेच, पण त्याच्यापासून थोडंसं रिलीफ पाहिजे असेल तर कशा प्रकारे करत होतीस?
माझं असं असायचं की एकतर मी मोस्टली मूवीज बघायचे, त्याच्यानंतर घरच्यांसोबत थोडंसं बाहेर फिरायला जाणं असेल, थोडंसं एकटंच वॉकला जाणं असेल, तर ह्या गोष्टी ज्या आहेत आणि आपले फ्रेंड्स असतील ह्यांच्यासोबत बोलणं, म्हणजे हे मी थोडंसं मला कधी थोडंसं फटीग आल्यासारखं वाटलं असेल अभ्यासामध्ये तर मी अशा गोष्टी करत होते.
मग MPSCचा प्रवास जो होता तो कसा होता तुझा? रिलीफ हवा असेल तर सांगितलंस, मग कधी असं वाटलं का की ह्यातनं ब्रेक घ्यावा, नैराश्य आलंय, निगेटिव्ह मोडमध्ये जातो आपण, तर तेव्हा कोण तुझा आधार बनलं, तू कोणाला आधार बनवलीस?
म्हणजे मॅम ह्या प्रोसेसमध्ये जर बघितलं तर आपल्याला प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असं वाटत असतं की म्हणजे आपण का करतोय हे, कारण आपल्यासोबतचे लाईफमध्ये खूप पुढे निघून गेलेले असतात, ते सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असतात आणि आपण कुठेतरी एका रूममध्ये बसून अभ्यास करत असतो. पण एक माझं इंटरनल Motivation होतं की आपले चॉईसेस वेगळे आहेत आणि आपल्याला का बनायचं हे माझ्या डोक्यामध्ये फिक्स होतं. पण मी ते स्वतःला त्याच्यापासून डिस्ट्रॅक्ट करून जे आहे ते ऑन ट्रॅक जे आहे ते यायचे असं मला वाटतं. आणि अपयश यायचं पण त्याच्यामध्ये जास्त अडकून न राहता मी पुढे जो आहे तो अभ्यास कंटिन्यू करायचे.
असं कधी कधी होतं ना की आपल्याला एखादं फंक्शन आहे, जास्ती करून MPSC UPSC देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांचं म्हणणं असं असतं की आता एखाद्या घरात फंक्शन आहे किंवा नातेवाईकांच्यात आहे, तर त्याला तू जायचीस किंवा नाही जायचीस? जर नाही जायचं नाही असं तू ठरवलं असशील आणि अभ्यासच करायचा असेल तर तू नातेवाईकांना किंवा त्या प्रसंगाला कसा हँडल केलेस?
फॉर्च्युनेटली माझ्यापर्यंत माझ्या आई वडिलांनीच त्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे मी कार्यक्रमाला मोस्टली गेलेलीच नाही आतापर्यंत, मग त्यांनीच जे आहे ते त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जे काही म्हणजे ती अभ्यास करते, तिच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे मला तो एवढा असा कधी प्रॉब्लेम नाही झाला की नातेवाईकांना आपण कसं डील करणार किंवा त्यांना कसं ह्या गोष्टी समजावून सांगणार असं मला.
असं असतंच ना की अभ्यास करायची इच्छा नाही आहे, तर तो बॅड डे असायचा आणि तो रिसेट कशी करायचीस?
जरी मला ते अभ्यास करावासा नाही वाटलं तरी एक डोक्यात होतं की आपण एक दिवस जरी याच्यातून ह्या प्रोसेसमधून बाहेर पडलो तर आपल्याला परत त्या रुटीनला यायला खूप टाइम लागणार आहे. किती काही वाटलं की अभ्यास करायचं मन न होतं तरी पण माझं एक असायचं की एक 10-15 मिनिटं आपण इकडे तिकडे करू, पण परत येऊन आपल्याला स्टडी टेबलवर येऊन बसायचं आहे आणि परत तो टेम्पो जो आहे तो कंटिन्यू करायचा, असंच होतं डोक्यामध्ये.
खूप कॉन्सन्ट्रेशन लागतं. <laughs> आता म्हणालीस की पप्पा तुमचे पोलीस विभागातच आहेत, तर मग घरात मध्ये जास्त कोणाचा सपोर्ट मिळाला किंवा ह्या पोस्टपर्यंत येण्यासाठी, या यशापर्यंत येण्यासाठी पप्पांची पोलीसगिरी कामी आली का?
<laughs> पप्पांची मला असं वाटतं की पोलीसगिरी नाही म्हणता येणार, पण त्यांचा मला मोरल सपोर्ट खूप मोठा होता. म्हणजे त्यांनी जो आतापर्यंत माझ्यावर जो विश्वास दाखवला, म्हणजे मी बऱ्याच वेळा मला असं व्हायचं की माझ्याकडून नाही होणार, पण ते मला वेळोवेळी की नाही होऊ शकतं तुझं आणि तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, असं म्हणता येईल की माझी पूर्ण फॅमिलीने मला कोणतीही जबाबदारी दिलेली नव्हती. मी एवढा माझा हा मोठा प्रवास होता, फक्त मला अभ्यास करायचा, ज्या काही गोष्टी लागतील त्या माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी काम केलं. आणि मला असं वाटतं की एवढ्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय हे यश मला नक्कीच मिळू शकलं नसतं.
MPSC म्हटल्यानंतर ना सगळ्यात मोठा ह्या डोंगरावरचा चढ म्हणजे इंटरव्ह्यू असतो. तर इंटरव्ह्यूच्या रूममध्ये जेव्हा केबिनमध्ये गेलीस तेव्हाची जी फिलिंग होती ती मला ऐकायला आवडेल सगळ्यात पहिल्यांदा. तर तिथं तुला असा कॅची क्वेश्चन असेल तर तो मला ऐकायला आवडेल.
इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे माझा फर्स्टच इंटरव्ह्यू एक्सपिरियन्स होता आणि पॅनल मेंबर जे होते त्यांच्याबद्दल ऑलरेडी खूप ऐकलेलं होतं की ते कसे स्ट्रिक्ट आहेत, काय आहेत. तर जाताना थोडी भीती होती. एंटर केल्यानंतर पण थोडं चांगलं होतं की छान वाटत होतं की आपण फायनली इथंपर्यंत पोहोचलोय आज. आणि कॅची क्वेश्चन जर म्हटलं तर त्यांनी मला असं थोडंसं विचारलं होतं की म्हणजे गॅप का एवढा आहे, परत लग्न का नाही केलं, हे थोडेसे माझ्यासाठी टॅकल करणं क्वेश्चन्सला अवघड होतं, पण त्या त्यावेळी जे आहे ते मी त्यांना आन्सर्स जे आहेत ते दिले.
तर मग Sayali Bhosale अधिकारी म्हणून समाजाकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहते?
मी समाजाकडे एक माझं जे काही आता ऑथॉरिटी मिळेल त्याच्यातून खूप चांगला इम्पॅक्ट करण्याची एक संधी म्हणून बघते. म्हणजे आता जर बघितलं तर आपल्याकडे डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे, त्याचप्रमाणे वुमनचा लेबर पार्टिसिपेशन रेशो जो आहे तो सध्या वाढत आहे. तर मला असं वाटतं की मी जे माझ्याकडे ऑथॉरिटी मिळेल तर त्याच्यातून काही थोडा जरी मी काही चेंज करू शकेल तर माझ्यासाठी ते खरं हे असेल की रिटर्न गिफ्ट असेल की मी ज्या पोस्टसाठी काम करते आणि आपलं जे काही कोणतेही पोस्ट असेल त्याच्यावर आपलं बेस्ट देणं एवढंच माझ्या डोक्यामध्ये आहे.
आणि कोल्हापूरची आहेस, कोल्हापूरला एक कोल्हापुरी स्पिरिट आहे, तर मग सायलीच्या कामात हा कोल्हापुरी टच काय असेल बरं?
सायलीच्या कामात जर कोल्हापुरी टच म्हटलं तर जे कोणी माझ्याकडे येतील त्यांच्याकडे मी एक आपल्या कोल्हापूरकरांचा एक जिव्हाळा लावण्याची एक वेगळीच पद्धत आहे. मग ते मला असं वाटतं की तो एक टच असेल.
प्रशासकीय अधिकारी म्हणून जिव्हाळा लावणार?
त्या त्या सिच्युएशननुसार मी ते हे करेल, हँडल करेल तो.
नक्कीच. सायली, तुझ्या संग बोलून मला पण खूप छान वाटलं, एक सकारात्मक ऊर्जा मिळाली आणि अभ्यासासाठी टिप्स पण मिळाल्यात. पण जाता जाता हा प्रश्न तर बनतोच की आता बघतोय आपण MPSCच्या विद्यार्थ्यांना एक मोटिवेशनची गरज असते, त्याच्यानंतर ना स्ट्रेस असतो, स्पर्धेमध्ये गोंधळलेले असतात, तर त्यांच्यासाठी काय सल्ला देशील?
मला हे असं आवर्जून सांगायला आवडेल की हे जे Competitive Exams जे आहेत तर त्याच्यामध्ये ते खूप ग्लॅमरस दिसतं सगळ्या गोष्टी ज्यावेळी एखाद्याचं सिलेक्शन होतं, मिरवणूक बघतो, पण त्याच्या पाठीमागे खूप मोठा खडतर प्रवास आहे. आणि ज्यावेळी तुम्ही याच्यामध्ये एंटर करता त्यावेळी मला असं वाटतं की या क्षेत्राबद्दल पूर्ण माहिती घ्या. जे कोणी तुमचे क्लासेस असतील, त्याच्यानंतर जे कोणी ऑफिसर असतील त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊनच याच्यामध्ये एंटर करा. प्रवास खूप मोठा आहे, पण आपण जर पेशन्स आणि कन्सिस्टन्सी, स्वतःवर विश्वास ठेवला तर मला असं वाटतं की नक्कीच याच्यामध्ये यश मिळणं सोपं आहे याच्यामध्ये.
नक्कीच. मगाशी तू विद्यार्थ्यांसाठी एक सांगितलंस, तरी पण एक गुरुमंत्र त्यांच्यासाठी काय?
मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना हे आवर्जून सांगायला आवडेल की ही जी तुमची ग्रॅज्युएशन असेल त्याच्यानंतरचे जे उमेदीची वर्ष आहेत तर याच्यामध्ये आपल्याला डिस्ट्रॅक्शन करणाऱ्या सध्या खूप गोष्टी आहेत, तर त्याच्यापासून थोडंसं स्वतःला कंट्रोल करून आत्ताच जे आहे ते स्वतःचं प्रामाणिक जे आहे ते एफर्ट्स घेऊन प्रत्येकाने मला असं वाटतं की लाईफमध्ये लवकर चांगल्या गोष्टी अचीव करून प्रत्येक क्षेत्रामध्ये जे आहे ते एक नवीन भरारी घेऊन जे आहे ते आई वडिलांना जे आहे ते त्यांनी आतापर्यंत जे त्यांच्यासाठी काही स्वप्न पाहिलेले आहेत तर ती प्रत्येकाने जे आहे ते पूर्ण केली पाहिजेत आणि एक चांगला जे आहे ते नागरिक प्रत्येकानं बनलं पाहिजे असं मला वाटतं.
तुला या यशासाठी तरुण भारत टीमकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुझ्या प्रशासकीय कामगिरीसाठी सुद्धा तुला खूप शुभेच्छा आणि तुझ्या या कामाचा, तुझ्या या पदाचा जास्तीत जास्त सर्वसामान्य माणसाला मदत मिळो हीच आमच्याकडून सदिच्छा.
मनापासून धन्यवाद. मनापासून धन्यवाद. Thank you.